नमस्कार, स्वागत तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे दिवस दहावा, बाप्पाचा शेवटचा दिवस असेल आज. तर बघूया आजच्या दिवशी काय होतं. ब्लॉग कंटिन्यू बघा. चला, मॉर्निंग थोडी आज लेट झाले, बारा एकला झाले. आता डायरेक्ट जेवाचा टाईम आणि इकडे उद्याची तयारी चालू आहे यांची. पोल्या बिल्या करीत लावल्यात उद्यासाठी. इकडे काय केलं या?
करंजा, चंपा
ही चंपाकली आमच्या इथे बोलता याला. ही काय
त्या चंपाकलीच्या पिठाच्या बनल्या पुऱ्या,
खजुऱ्या आणि एक लाडू.
करंजी करंजी.
चल आपण जेवू. जेवायला बसल्या बघा.
आई, तुम्ही रोजचे रोज नवीन नवीन करून
काय तिला राग आले, ती बोलते आम्ही आलो तर काय बनवला नाही बोलते, काय झोपली कसे लपते आता. ताट वाढला तरी हात धुवायला होतच नाही.
दादा चिन्मय
माझा तर हे बघ कशी कवरी गरीब ना कवरी नाही. आईचा इकडे लास्ट गणेशोत्सव आहे, कसा वाटते तुला? पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी आहे छोट्या डॉनवर. डॉनचे डॉनचा बड्डे आहे. बाप्पा दाखवतो मी. अरे बापरे, बघा आमचा बाप्पा. काल रात्री बनवले मी कंठी, जाम बाहेर दिसते आता. अशा प्रकारे आमच्या इकडे शेट आलेला आहे, बघू शकता. हसते बघ गौरी, लिपस्टिक बरीच लावली काही
ते इथंच लावून झाली.
लाव. मोदक आणले असेल काय, केले घेऊन आले ही.
तुम्ही ट्रॅफिक कमी करा.
तर अशा प्रकारे आता आमची आरती झालेली आहे. दुपारी काय शूट करायला नाही भेटला, जाम पाहुणे आलेले, नुसते पाहुणेच पाहुणे असे बसले सगळे. <laughs> गाईज, आमच्या डॉननी बिर्याणी बनवत लावली आज स्पेशल.
हे बिर्याणीच्या पास काहीच नाही.
नाही इकडं काम नाही करीत बघितलंय, सांगते असं कर तसं कर,
पण काम करते.
काम करता काही.
मी करते सांग मी
करते करते बिचारी काम करते.
तिने सगळी कापून दिल्या मदत केली.
बिचारी नवऱ्याचा बर्थडे सोडून इकडे आलेली आहे.
तुझ्या ते मग काय तुमच्या बरं मी टाकली.
गाईज, बेडगी मिरची. काजलताई, तुमच्या घरी बेवडी मिरची आहे का? बेवडी मिरची, बेवडी मिरची बेगडी. ही वहिनी चिठ्ठ्या लिहिणार आहे दमसराज का काहीतरी. आणि इकडे बॉसची प्रिपेरिंग चालू आहे. बॉस दहा वाजले.
ए गाणी चालवून देवाऱ्यान दीदीच्या मैत्रीण गाणी बोलणार. डावा डावा.
बिचारी करते काम करते. नाही मम्मी तर नुसतं आमचं गुंगाट नुसती काही करते. गाई यांचे साड्या दिल्या ना आणायला आईच्या, त्या आणायला चाललो आम्ही. तिकडून मी जिप्सी आणायला चाललो गावाच्या पाईपलाईनला. काय आता आम्ही चाललो आहोत तिघं बाहेर आणि बिनकामाच्या आमच्या जोडीला आले, काही काम नसताना पण.
बिनकामाचं तू
हा ना गाईज, डान्स चालू आहे आमच्या देवाऱ्यात, मला दाखवतो बघा.
गांगारले.
घ्या गाईस, फायनली तुम्हाला वहिनीचा टॅलेंट दिसला आहे. एका दिवसात ब्लाऊज शिवून दिले बिचारीने. बघा किती एका दिवसात ब्लाऊज शिवलेत. टॅलेंट आहे बाई.
त्याच्यासाठी पहिल्यांदा बोलवला का?
ती ना नुसती म्हणून घरात आमचा बॉस पिसाळला आहे डॉन. यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात देवासोबत.
ये बापाला सांग जाऊ नको ना, तू जाऊ नको ना. सांगते चाललो मी, मम्माचे चाललो, मम्माचे चाललो. सांग नको ना जाऊ बापा.
गाईस डॉननी बघा बिर्याणी बनवून लगेच जेवायला बसले पहिले पत्रावलीवर. यो एक डॉन. बॉसचा ताट बघा.
मी टाकीतच नाही जेवायला.
बरोबर आहे तुझा,
सकाळी जेवायला
पचेल तेवढेच घ्यावे. तूच वाचतोय रे. अरे आमचा का चालले नाही, यांचा का चालले बघा. नाही यांचा इकडे का चालले. चार पाच करा फोटो. गाईस बघा पत्ता खेळताना कमी ना गोंगाट जास्त आहे. बॉसला काहीतरी येले वाटते. गाईस बघा बिनाकारण बांधता ना, बिनाकारण. गाईस लास्ट पत्ता बघू आता कोणाला येतो. वार वार
देवा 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 देवा.
एका या एका एका.
Cheating cheating cheating. Guys मॅडमला लास्ट पत्ता आलेला आहे. गाईज मला डाव लागले दोनशे रुपयाचा. एकचा नाश्ता आलाय गाईज, पापडी. गाईज हिने मेहंदी बघा कशी काढले. काय लिहिले सांग मेहंदीला? दात बघ शी. मारामारी गाईज दोघांची.
नको ना रे, थांब ना.
इकडे शेवपुरी आलेली आहे आम्हाला.
जय श्रीराम.
आई आई प्लेट अशी दाखव.
दादा शेवपुरी खाली, आता चहा आले आम्हाला. क- चहा की कॉफी? कॉफी आहे, कॉफी. बाईचा पचास तोला बघ कसा. काहीच पावणे चार वाजलं. ते चना कोलीवाडा बनवायला घेतले. ए इजा. हा? गाईस खावायला बघा कशी लागते खावायला. बॉसने चना कोलीवाडा केला आहे. ये पोरावी तसं आले जन्मान चना कोलीवाडा का खालात नाही अशी बसले.
दे ना, दे ना, दे ना, दे ना.
ते मग ते.
तसेल ना, दे दीदी त्याला.